नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचं ब्लॉग आहे माझ्या मैत्रिणीचं केळवण आहे आणि ती सगळी तयारी जी मी करणार आहे दिवसभर ती मी तुम्हाला दाखवते आता. तर बघत राहा, एंडपर्यंत नक्की बघत राहा.
तर केळवणची मी रांगोळी शोधली होती, तर ती रांगोळी मी काढत होती. तर ही होती ती रांगोळी, कशी झाली सांगा मला कमेंटमध्ये. तर आमची तयारी तयारीची सुरुवात चालू होती.
स्टार्टिंग पासून
सकाळपासूनच आम्ही लागलो होतो. माझ्या मैत्रिणी खूप उशिरा आल्या, म्हणजे त्यांना अजून वाजला एक वाजला. इथे समृद्धी माझी कॉलेज मैत्रीण आणि ही तयारी करत होती आणि केळीचे पानं आणले होते तिच्या बागेतून. मग आम्ही ते दोन लावले, आरतीला बसवला, कारण मग ते डेकोरेशन कसं दिसतं हे बघा.
कडेने जरा. हा, अजून एक लावायला लागतंय.
तिथं मागं झाली, मग आम्ही अजून केळीचे पानं लावले.
नाही, इकडे लावले बाकी.
तर माझी कॉलेजची मैत्रीण आहे मोहिनी, तिचं केळवण होतं, तिचं लग्न आहे आणि खूप जवळची मैत्रीण आहे. आमच्या कॉलेज दोन वर्ष आम्ही सग चौघी सोबत होतो.
हा, समृद्धी एवढी
ही आरती व्हाईटवाली, व्हाईट टॉपवाली आणि समृद्धी आणि मी, आम्ही चौघीजणी सोबत होतो.
हा, बरोबर आहे.
मोहिनी, तर तिचं केळवण करायचं होतं मला. माझ्या घरच्यांनी म्हणजे माझ्या मम्मीचं पण, ते मम्मीनेच आयडिया दिली होती मला की कर म्हणून. मग आम्ही इथं तयारी केली आणि हे परफेक्ट झालं होतं. आम्ही ह्यांना बसून बसून म्हणत होतो, बघा कसं दिसतंय, बघा कसं दिसतंय.
वाटते नवरी वाटते. दुसरा नंबर, दुसरा नंबर.
मग हे डेकोरेशन वगैरे झालं.
आता मी कशाला नको राहू दे. चला झालं, चल भाजी करू आपण.
भाजी झाली, समृद्धी काय करते.
ये देखो गाइस, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड
भाजी वगैरे स्वयंपाक मम्मीने केला होता थोडा, म्हणजे डाळ वगैरे वरण भात लावलं होतं आणि भाजी फक्त आम्ही करणार होतो.
टोमॅटो बारीक नाही झाले.
मग ते समृद्धी लेट आली, भाजी करायला घेतली आम्ही ती आल्यावर.
हे काय हे काय ग?
गोडा मसाला आहे बहुतेक.
बरं. अरे शोभून दिसली की आपल्याला. ब्लॉग मध्ये पण दिसेल ना. अ, हीच ती पोरगी. बघा सुगरण आहे. ए इथं बघ, ऑलराऊंडर. डेकोरेशन सगळं जमतं.
मी मी मी
हा, मग हे नेहमीच असं
अगं, नेहमीचा चमचा जो असतो ना त्याने माप कळतो, दुसऱ्या चमच्याने नाही कळत माप.
अच्छा अच्छा, मी सांगू का?
हातानेच टाकते त्यापेक्षा नंतर मग टाकते आपल्याला.
मी सांगू का? ये अजून.
ती इथं समृद्धीने भाजी वगैरे करून घेतली. मग भाजी झाल्यानंतर मी लगेच चपात्या पण टाकून दिल्या. मी चपात्या लाटत होती आणि आरती शेकत होती. ती इथं बघा चपाती किती छान फुगली आहे. मग चपात्या वगैरे झाल्यानंतर आम्ही डेकोरेशनचं घेतलं करायला. बाकी सगळं झालं होतं बॅकग्राऊंड वगैरे, रांगोळी काढून घेतली. आणि इथं समृद्धी आणि आरती डेकोरेटिव्ह करत होते काहीतरी, असे रस्ता वगैरे बनवत होते आणि त्यात फुलं फुलं कमी होते आमच्याकडे, मेन फुलंच नव्हते, कारण जो ज्या फुलावाल्याकडून आम्ही फुलं आणतो तो त्या दिवशीच नव्हता. मग जेवढे फुलं भेटले तेवढ्या फुलातच आम्ही डेकोरेशन केलं. तर हे बघा, हा लुक होता सगळ्या डेकोरेशनचा लुक. आणि मग मोहिनी आली, मोहिनीने खूप उशीर केला तसा, पण आली ती.
मग आम्ही तिचं welcome केलं छान. नवरीला वाढून दिल्यावर मग आम्ही पण जेवून घेतलं, कारण खूप उशीर झाला होता. पाच वाजले होते, तिला यायला साडेचार झाले होते, मग पाच वाजले जेवायला. मग आम्ही सगळेजण बसलो, थोडं गप्पा मारलं आणि जेवण संपवलं सगळं.
बोल ना, हाय. नाही.
जाऊ दे तू.
मी काय बोलू?
हाय. हाय.
बोल.
बोल. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन नाही ब्लॉगमध्ये.
ब्लॉग मध्ये आवडला असेल.
तर आजचा ब्लॉग होता मोहिनीचा केळवणचा. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा.
Thank you.
Thank you.